एक मत एक दिवस मातृभूमीच्या नवनिर्माणासाठी. जगभरातील चाळीसगावकर हो, सर्वांना माझा नमस्कार. आपण कुठेही असलो, कसेही असलो तरी आपलं गाव म्हटलं तर साहजिकच आपुलकी, प्रेम, ओढा, जिव्हाळा येतोच. अनोख्या शहरात जेव्हा आपल्याला अचानक आपल्या गावातील व्यक्ती भेटते तेव्हा खूप आनंद होतो. नोकरी, शिक्षण, व्यवसाय या अनेक कारणांनी आपण वेगवेगळ्या ठिकाणी राहतो. मुंबई, पुणे, दिल्ली, नाशिक अनेक मोठमोठ्या शहरांमध्ये राहणाऱ्या या सगळ्या लोकांनी जगभरात अनेक ठिकाणी आपलं वास्तव्य तयार केलं. शहर बघितल्यानंतर आपल्यालाही असं वाटतं की आपल्या गावाकडे अशी परिस्थिती निर्माण व्हावी. निश्चित आमदार म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जे जे मला करणं शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करतोय. याचाच एक भाग म्हणून शहराचा, तालुक्याचा आपण कायापालट करतोय. आपल्या कुटुंबातील सदस्यांना विचारा, त्यांची प्रचिती आपल्याला येईलच की हा तालुका आणि गाव आता बदलायला सुरुवात झाली आहे. MH 52मुळे देशभरात आपली नवीन एक ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न आपण केला. येणाऱ्या काळात चाळीसगावला, पाटणादेवीला आपण आगळ्या वेगळ्या स्वरूपात नेतोय. अनेक उद्यानं करतोय, रस्ते करतोय, शासकीय इमारतींचा तर झंझावात इथं चालू झालेला आहे. मातृभूमीच्या नवनिर्माणासाठी आपले सर्वांचा सहभाग आणि प्रतिसाद मला खूप गरजेचा आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की एक दिवस आपण आपल्या मातृभूमीसाठी, गावासाठी काढला पाहिजे. 2019 ते 24च्या काळातली कामं लोकांनी पाहिलीत. लोकांमध्ये आता विश्वास यायला लागलाय की हे गाव आता बदलायला सुरुवात झाली आहे. तुम्ही विश्वास ठेवा. एक मत एक दिवस मातृभूमीसाठी, नवनिर्माणासाठी तुम्ही एकदा या. मला विश्वास आहे की हे गाव बदलेल, हा तालुका बदलेल. तुम्हा सर्वांना गर्व वाटेल की आमचं चाळीसगाव बदलतं हे सांगताना. माझी पुन्हा विनंती, 20 तारखेला आपण एक दिवस या तालुक्यासाठी, मातृभूमीसाठी काढावा, एवढंच आपल्याला आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.